खेळता भातुकली मणी कासावीस माऊली. संसाराच्या सारी पाटावर कसं पडेल गदान, संसाराच्या सारी पाटावर कसं पडेल गदान. जन्मभराचं ऋण बाईपणाचं हे जिन, जन्मभराचं ऋण बाईपणाचं हे जिन. उरी दाबून हुंदका, उरी दाबून हुंदका सोडली माहेराची शिव, उरी दाबून हुंदका सोडली माहेराची शिव. आले बदलून नाव ओलांडून माप, आले बदलून नाव ओलांडून माप. त्याच्याच बोलीनं चालले बोलले, त्याच्याच बोलीनं चालले बोलले. उभ्या आयुष्याचे माप, उभ्या आयुष्याचे दान त्याच्या पदीच वाहिले. त्याग प्रेम समर्पण, त्याग प्रेम समर्पण सासर गाव, संसाराच्या चक्रव्यूहात दूर सपनाचा गाव. त्याग प्रेम समर्पण सासर गाव, संसाराच्या चक्रव्यूहात दूर सपनाचा गाव. जन्म बाईचा शोषण शोषण, जन्म बाईचा शोषण शोषण. ओल्या पदर आड खोटं खोटंच हसन, ओल्या पदर आड खोटं खोटंच हसन. धन्यवाद.
वा. स्त्री मुक्तीवरती.